नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी आणि झटपट बनली जाणारी कांद्याची भाजी. घरामध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. संपूर्ण टिपसह मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण तुम्ही इथे पहा. दिसायला जितकी ही भाजी सुंदर दिसते तितकीच ही भाजी चवीला अप्रतिम लागते, करायला एकदम सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कांदे घेतले. तुम्हाला जर भाजी जास्त हवी असेल तर तुम्ही अजून कांदे घेऊ शकता. तर आता आपल्याला हे कांदे सोलून असे उभे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असे हे कांदे मी इथे कट करून घेतलेत. आता गॅसवर पॅन ठेवायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे छान फुललं गेलं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. आता हे थोडंसं परतून घेऊन आता आपण याच्यामध्ये जो चिरलेला कांदा आहे तो घालून घेऊया. कांदा घातल्यानंतर आपल्याला 2 मिनिट व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. ही कांद्याची भाजी करताना आपण गॅस लो ठेवणार आहोत, कारण लो गॅसवरतीच आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा कांद्याचा रंग बदलला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हे सर्व कांदा मिक्स करून घेणार आहोत. असा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून एक पुन्हा 2 मिनिटांसाठी हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटांनंतर आपला व्यवस्थित असा कांदा भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर इथे आता घालायचे आहे चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद, एक अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून मिक्स करून घेऊया. सर्व मसाले इथे कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता आपण याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हे सर्व कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा मिनिट आपल्याला हे सर्व व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली परफेक्ट अशी कांद्याची भाजी इथे तयार झालेली आहे. घरामध्ये अचानक जर भाजीला काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.